नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लग्न सराई सुरू होता सोने चकाकले चांदीचे भाव घसरले बघा आजचे दर काय असतील चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो गेल्या अनेक दिवसापासून सोन्याच्या किमतीत वाढ होत आहे पण भारतात आज चांदीची किंमत एक्क्याण्णव पॉईंट नव्वद रुपये प्रति ग्रॅम आणि एक्क्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति किलोग्रॅम आहे चंदीगडमध्ये आज बावीस काळ सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार चारशे दहा रुपये इतका झाला आहे मित्रांनो त्याचप्रमाणे तेवीस नोव्हेंबर रोजी आज भारतात बावीस कॅरेट सोन्याची किंमत सात हजार दोनशे सव्वीस रुपये प्रति ग्रॅम आणि चोवीस सोन्याची किंमत सात हजार आठशे त्र्याऐंशी रुपये प्रति प्रति ग्रॅम आहे तर आज बावीस सोन्याचा दहा ग्रॅमचा दर बहात्तर हजार दोनशे साठ रुपये इतका आहे तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्याहत्तर हजार आठशे तीस रुपये इतका आहे तर अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर एकोणसाठ हजार एकशे तीस रुपये इतका झाला आहे भारतात लग्नसराई आणि निवडणुकीच्या धूम सुरू आहे या सर्व गोष्टीचा परिणाम सोन्याच्या किमतीवर होत असल्याचे पाहायला मिळत आहे शहरातील बावीस आणि चोवीस मुंबई मध्ये एकाहत्तर हजार चारशे अठरा तर चोवीस काळ सोन्याचा दर सत्याहत्तर हजार नऊशे दहा रुपये इतका आहे तर पुणे नागपूर आणि नाशिक कल्याण आणि जळगाव हाच दर चालू आहे ट्रानो इंडियन बुलेन्स ज्वेलर्स असोसिएशन नुसार जे म्हणते की चोवीस कार्ड सोने शहात हजार नऊशे बत्तीस तर तेवीस कार्ड सोने शहात्तर हजार सहाशे चोवीस तर बावीस कॅड सोने सत्तर हजार चारशे सत्तर रुपयावर आहे तर अठरा कॅड आता सत्तावन्न हजार सहाशे नव्याण्णव तर चौदा कॅड सोने पंचेचाळीस हजार पाच रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे तर एक किलो चांदीचा भाव हो, नव्वद हजार तीनशे सतरा रुपये इतका झाला वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्या आणि चांद्या कुठल्याही कर शुल्क नसते तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद